प्राथमिक शाळांची थकीत वीजबिलं ग्रामपंचायतींनी भरावीत, सीईओ याशनी नागराजन यांचे आदेश. जिल्ह्यातील 1,500हून अधिक जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडींची सुमारे 50 लाखांचे वीज बिल थकीत असल्यानं शाळांचं कनेक्शन तोडण्यात येणार असल्याची बातमी लोकवृत्तने प्रसारित करून या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यावर जिल्हा परिषद प्रशासनाने तातडीने पावले उचलत शाळांची थकीत वीज बिलांसह पथदिवे, नळ पाणी पुरवठा योजनांचीही प्रलंबित बिलं ग्रामपंचायत पातळीवर भरण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिले आहेत. ही बिलं वेळेत न भरल्यास संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून जिल्हा परिषद शाळांचा महावितरण विभागाकडे 2023 नंतर वीज बिलांचा भरणाच झाला नसल्याचं समोर आलं होतं. याचबरोबर अनेक ठिकाणी ग्रामस्तरावर पथदिवे, नळ पाणी पुरवठा योजनांची बिलं थकीत आहेत. मागील काही महिन्यांपूर्वी महावितरण विभागानेही वीज तोडणीची मोहीम हाती घेऊन अनेक शाळांची वीज जोडणी बंद केली होती. त्यानंतर काही रक्कम भरून वीज पुन्हा पूर्ववत करण्यात आली होती. मात्र सद्यस्थितीत थकीत रक्कम वाढत जाऊन 50 लाखांहून अधिक झाली आहे. यावर लोकवृत्तनं झेडपी शाळात होणार अंधार या आशयाचं वृत्त प्रसारित करत प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. त्यावर याशनी नागराजन यांनी तालुका निहाय गट विकास अधिकाऱ्यांना परिपत्रक काढत सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश दिले आहेत.
कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.